रत्नागिरीच्या पालकमंत्रीपदी पुन्हा एकदा उदय सामंत कार्यकर्त्यांनी केला जल्लोष व्यक्त खाते वाटप झाल्यावर महिनाभर पालकमंत्री पदाची निवड करण्यात आली नव्हती त्यामुळे पालकमंत्री पदाची निवड कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं या पार्श्वभूमीवर राज्यातील पालकमंत्र्यांच्या निवडीची घोषणा करण्यात आली आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्योग तथा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची निवड करण्यात आली आहे पालकमंत्री निवडीची यादी शनिवारी रात्री उशिरा जाहीर करण्यात आली रत्नागिरीच्या पालकमंत्री निवडीची घोषणा करण्यात आली असून अन्य जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या नावाचा देखील यात समावेश आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी उद्योग व मराठी भाषा या दोन खात्यांचा कार्यभार सांभाळणारे मंत्री उदय सामंत यांच्या निवडीवर शिक्कामोर्तोब करण्यात आलंय आज रत्नागिरी जयस्तंभ इथं पालकमंत्री उदय सामंत यांच्या संपर्क कार्यालयाच्या बाहेर शिवसैनिकांनी फटाके फोडून व वा पेडे वाटून जल्लोष साजरा केला यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग व शिवसैनिक उपस्थित होते नमस्कार आज आमच्या सर्व रत्नागिरीकरांच्या दृष्टीने खूप आनंदाचा असा क्षण आहे कारण पुन्हा एकदा आपले सर्वांचे लाडके उद्योग मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब हे पालक पालकमंत्री झालेले आहेत आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील माननीय उपमुख्यमंत्री आमचे शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील त्या सर्वांनीच मिळून पालकमंत्रीपद रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा उदयजी सामंत यांच्याकडे दिलेलं आहे निश्चित आम्हाला रत्नागिरीकरांना खात्री आहे की ज्या ज्या वेळेला पालकमंत्रीपद जेव्हा जेव्हा सामंत साहेबांनी स्वीकारलं तेव्हा रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वतोपरी विकास हा झालेला आहे आणि परत एकदा पालकमंत्री झाल्यामुळे निश्चितच रत्नागिरीकरांच्या काय थोड्या फार ज्या गोष्टी पूर्ण अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या निश्चितच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून पूर्ण होतील याची आम्हाला खात्री आहे रत्नागिरी जिल्ह्यात महत्वाचा जो बेरोजगारीचा विषय होता किंवा औद्योगिकरणाचा जो विषय होता तो निश्चितच ह्या येत्या पाच वर्षात पालकमंत्री साहेब पूर्ण करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे नुकताच त्यांनी रत्नागिरीसाठी शहरासाठी स्मार्ट सिटीसाठी त्यांनी निधी दिलेला आहे भरघोस निधी दिलेला आहे आणि ह्या निधीच्या माध्यमातनं रत्नागिरी शहराचा तालुक्याचा सर्वतोपरी काय कायापालक होऊन जाईल असा सुद्धा आम्हाला विश्वास वाटतो आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातच नव्हे संपूर्ण देशभरात रत्नागिरीचं नाव अग्रस्थानी राहील कसं राहील त्याच्या दृष्टीने पालकमंत्री साहेब निश्चितच विचार करतील असा आम्हाला ठाम विश्वास वाटतो परत एकदा सर्वांच्या वतीने मी पालकमंत्री उदयजी सामंत यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र